भिकार आहेत का, का भिकार रे तुम्ही घर भरून घेतले स्वतःचे नुसते या आझाद मैदान गोरगरीबासाठी लाईट नसून काय बिकार धंदे लावले त्याच्यावरच्या बसलेला शिव कोण आहे महापौर कोण आहे सरकार कोण आहे अय आपले पोर ऐकत आणणारे आपल्या ते फोकसच्या फोकस शिकत आण आपले फोकस शिकत आण लगेच लावून टाका यांना ला फुकट देऊन जाऊ महानगरपालिका पालिकावाल्याला को, मराठ्या कोण फुकटतो मला बिकार साले आपले फोकस आहे ना दहा बारा इकत आहे ना दहा पंधरा लावून टाका ते लगेच पोरा ते पोराचं बरं आहे का पोराचं बरं आहे का पोराचं बरं आहे का बोलला का बोलला का ताबडतोब धरलं का आता बसलेला पोहरा सांगतो तुम्हाला असं करायचं असलं मी उपोषण सोडून ना तुम्हाला जर असं धंदा करायचा असला आत्महत्याचा प्रयत्न करायचा असला ना असं काही करायचं असलं ना मी उपोषण मग सोडून देतो मला गाड्या परत नाही चालल्या गैरसमज नका करू आपणच तिथं सांगितलं होतं ज्यांना काम आहे ते वापस जा हा रस्ता मी फक्त सांगितलं रस्ते मोकळे करा आणि वाशीच्या मैदानात नेऊन लावा हा ना मग परत अरे पागल येत कर तुम्ही जे वाटा लावायला येणार होते तेवढेच परत चालले एकोणतीस तारखेला आणि ज्यांना जागा नाही त्यांना नाव सांगतो पुन्हा बीपीटी आहे का पण बीपीटी आहे का हा नवीन माहिती मीडियाच्या माध्यमातून आणि इथं असलेल्या सगळ्या पोर आहेत ना तुम्हाला जर फोन कोणाचे आले मैदान कुठं आहे म्हणून तर आपल्या आंदोलक पोरांनी आता नाव पक्का ध्यानात ठेवा शिवडीजवळ म्हणजे इथून आझाद मैदानापासून चार किलोमीटर आहे फक्त ये शेड आणि ई शेड खूप मोठे शिवडीला पार्किंग आहे तिथं गाड्या पार्किंग करा तिथं एस पी साहेब स्वतः देशमुख साहेब स्वतः त्या पार्किंग वर हजर आहेत मराठ्याच्या पोरं पुन्हा एकदा समजून घ्या शिवडीला ए शेड आणि इ शेड इथून तीन ते चारच किलोमीटर फक्त आपण पैपे येऊ जाऊ शकतो दुसरं क्वाटन ग्रीन हे देणार ठेवा नाव जे कोणी रस्त्यात ये त्यांना पण फोन करून सांगा या पार्किंगलाही धाना म्हणून क्वाटन ग्रीन आणि बेयू बे बेह्यू इंग्लिश शिकणार मी आता मुंबई सोडूस बे का बे सुरू झाला आता बे हिव म्हणून भाऊचा धक्का असं काय तरी ये शिवडीजवळच आणि आता चौथ बीपीडी सुद्धा सगळ्यात मोठ ग्राउंड आहे ते इथून फक्त दोनच किलोमीटर आहे फक्त दोन अरे माहीत आवाज वाढी ना तुला इकत आणल्यावर म्हणे तुला मशेल घेऊन जाय तिकडे मी उपोषण करताय उपोषण करताला जास्त आरडायला नाही लागत मला कथो कथो बोलायला लागतं तुला आवाज वाढायचं काही बंधन असते ना महानगरपालिकेचं तुपला घेऊन जाय का आम्ही आमचे साऊंड आणतो महानगरपालिकेला एक बल्पटाकेता येणार आवाजावर नियंत्रण ठेवतोय कशाला केलेत पण याच्यात बीपी बीपी नाही हो कुठे बीपीडीचे कुठे अहो आता एक गाडी बीपीडी ला कुठे किती गाड्या बसतात तिथे लाखो बसतात अकराशे गेल्यात काय दोन्ही येल्लो गेट ऑरेंज गेट आता मी हे पोहरायला तिकडे गाड्या पाठवत सांगितल्यात मला हे पाठवू का हा ठीक आता जे तिकडे दादरला दादर, दादर नाही काय म्हणले रे विरार विरारकडं थांबलेल्या गाड्या चेंबूरला थांबलेल्या गाड्या मधल्या मार्गे थांबलेल्या गाड्या रस्त्यावर जेवढ्या थांबल्यात हे सगळ्या त्या बीपीटीकडकडे जाऊ द्या शेडला तिकडे शिवडीला जाऊ द्या ग्रीडला जाऊ द्या